जप म्हणजेच एखाद्या विशिष्ट मंत्राचा एकाच वेळी अकरा वेळा माळेवर जप करणे. हे भक्ती, ध्यान आणि मनशांतीसाठी खूप प्रभावी मानले जाते, विशेषतः स्वामी समर्थ, दत्तात्रेय, श्रीराम, श्रीकृष्ण किंवा देवी देवतांच्या साधनेत. अकरा माळी जपाचे सात महत्त्वाचे फायदे. एक. मनाची एकाग्रता वाढते. सतत मंत्रजप केल्याने मनाची चंचलता कमी होते व मन एकाग्र होते. दोन. मानसिक शांती मिळते. जपामुळे चिंतन वाढते आणि मानसिक अस्वस्थता, भीती, तणाव कमी होतो. तीन. आत्मिक उन्नती होते. नियमित अकरा माळ जप केल्यास आध्यात्मिक शक्ती जागृत होतात. चार. संकल्पपूर्ती होते. जपासोबत संकल्प घेतल्यास स्वामी समर्थ किंवा इष्टदेवतांचे कृपाशीर्वाद सहज मिळतात. पाच. घरातील नकारात्मकता दूर होते. मंत्रजपाच्या स्पंदनामुळे घरात शांतता, आनंद व चैतन्य निर्माण होते. सहा. दैविक कृपा प्राप्त होते. अकरा माळ जप केल्याने देवतेची विशेष कृपा प्राप्त होते. सात. नियमित साधना निर्माण होते. हे एक सातत्य टिकवणारे साधन आहे जे मनुष्याला नियमित ठेवते. अकरा माळ जप कधी करावा? ब्रह्ममुहूर्तात सकाळी चार ते सहा जप केल्यास विशेष फलदायी. गुरुवार, पौर्णिमा, एकादशी अथवा आपल्या गुरूंच्या स्मरणदिनी. अकरा माळ जपासाठी उपयुक्त मंत्र: ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीराम जय राम जय जय राम. हृदयपूर्वक श्रद्धा आणि भक्तीने केलेला अकरा माळी जप हे एक अत्यंत शक्तिशाली साधन आहे जे जीवनात चमत्कारिक बदल घडवू शकते. श्री स्वामी समर्थ.